आमच्या आत्याने आज कोथिंबिरीच्या वड्या बनवल्या. त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरी, ओवा वाटून टाकले आणि थोडं ज्वारीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, बेसन पीठ घेतलं आणि ते एकत्र करून सर्व मिश्रण मळून घेतलं आणि अशा प्रकारे वड्या बनवलेल्या आहेत. 10 मिनटं त्या उकडून घेतल्या आणि आता त्या तयार झालेल्या आहेत. मी आता त्या वड्या तळून घेणार आहे. अशा प्रकारे मी त्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तुमच्याकडे उलथणं असेल तर उलथण्याने कट करा, चाकू असेल तर चाकूने कट करा. अशा प्रकारे छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या वड्या. ह्या माझ्या वड्या पूर्णपणे तळून खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. अशा प्रकारे जाळी पण पडलेली आहे. तुम्हाला माझ्या कोथिंबीरीच्या वड्या कशा वाटत आहेत ते कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.